नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आता श्रावण संपलेला आहे आणि रविवारही आलेला आहे. संडे स्पेशल आपण आज तंदूरी चिकन करणार आहोत, तेही घरच्या घरी आणि कुठलाही ओव्हन किंवा तंदूर न वापरता. त्याची टेस्ट अगदी तंदूरमध्ये जसं चिकन होतं तसेच लागणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि एक अर्धा पाऊण तासात हे आपलं तंदूरी चिकन रेडी होईल. त्यामुळे रेसिपी अगदी तुम्ही नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला चार लेग पीस चिकनचे लागतील. ते स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्याच्यावरची जर स्किन असेल ती काढून टाकायची आहे आणि त्याला सुरीनं स्लिट्स मारायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल आणि मसाला अगदी आतपर्यंत जाईल. या पद्धतीने आपल्याला त्याच्यावर स्लिट्स मारायचे आहेत. आता आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून घ्या, तिखट पावडर एक टीस्पून, हळद एक टीस्पून टाका, धने पावडर अर्धा टीस्पून टाका, चिकन मसाला एक टीस्पून टाका, मिरी पावडर पाव टीस्पून टाका, चिली फ्लेक्स पाव टीस्पून टाका. आणि मीठ चवीनुसार टाका. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करा. शक्यतो हाताने मिक्स करा, म्हणजे ते मसाले अगदी सगळे व्यवस्थित लेग पीसला लागतील आणि आतपर्यंत भरता येईल. अगदी चोळून चोळून प्रत्येक पीसला व्यवस्थित मसाला लावून घ्या. आता व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. आता दही पाववाटी लागेल. दह्यामध्ये पाणी अजिबात नको, हे क्रीमचे दही आहे.
आता दही व्यवस्थित प्रत्येक पीसला चोळून घ्या. आता आपण हे तासभर फ्रीजमध्ये असंच ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी. एक तासाभरानं आपण बघूया त्याचं मॅरिनेशन झालेलं आहे. एका खोलगट पॅनमध्ये आपल्याला तेल एक टेबलस्पून टाकायचं आहे आणि बटर एक टेबलस्पून टाकायचं आहे. बटर विरघळले की एक एक पीस आपल्याला चिकनचे टाकायचे आहेत. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, मीडियम टू लो ठेवायचा आहे. आणि झाकूनही ठेवायचं नाही. झाकल्यामुळे त्याला पाणी सुटणार आणि ते छान भाजलं जाणार नाही, त्यामुळं उघडंच ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर उडून जाईल आणि आपले चिकनचे पीस व्यवस्थित शिजतील. तो राहिलेला मसाला चिकनच्या पीसभोवती कोट करा. व्यवस्थित अधूनमधून हलवत राहा. एक चार पाच मिनिटांनी दुसरी बाजू परता. अशी प्रत्येक बाजू चार पाच मिनिटांनी चार पाच मिनिटांनी हलवून हलवून व्यवस्थित भाजून घ्या. हळूहळू ते मिश्रण कोरडं व्हायला लागेल आणि आपलं व्यवस्थित चिकन भाजायला लागेल. तोपर्यंत इकडे आपल्याला एक टेबलस्पून बटर घ्यायचं आहे. आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरणार नाही आहे. तो रेस्टॉरंटसारखी दिसण्यासाठी आणि चव येण्यासाठी आपल्याला काश्मीरी चिली पावडर एक एक टीस्पून टाकायचं आहे आणि ते मिक्स करून त्या चिकनला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या पीसला ते मिश्रण लावून घ्या, त्याच्यामुळे कलरही छान येईल आणि टेस्टही छान येईल. अगदी रेस्टॉरंटसारखी तंदूर लागेल. हे सगळ्या प्रोसिजरला व्यवस्थित भाजायला वीस मिनटं लागतात. वीस मिनिटांनी आपल्याला ते बटर आणि तिखट पावडरचं मिश्रण लावायचं आहे आणि थोडा वेळ परत मंद गॅसवर भाजायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी अगदी गॅस मोठा करायचा आहे आणि थोडंसं करपू द्यायचं आहे, ज्याच्यामुळं तो करपलेला वास तंदूरला येईल. आणि आपण या पद्धतीने हे तंदूर चिकन तयार केलेलं आहे. आता कांदा आणि लिंबूबरोबर सर्व करूया. अजिबात वाटणार नाही आहे की ते पॅनवर भाजलेलं आहे, अगदी तंदूरसारखी चव येते.
आणि तो स्मोकी फ्लेवर येण्यासाठी तुम्ही एका बाउलमध्ये काढून त्याला कोळशाची धुरीसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने ही सोपी तंदूरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.